Nitesh Rane यांचा सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये नितेश राणे devendrafadnavis यांच्यावरतीच प्रचंड आरोप करतायत आणि आज तेच नितेश राणे devendrafadnavis यांच्या पुढं पुढं करतायत. त्यामुळं सध्या नेटकऱ्यांनी या व्हिडिओला जोरदार ट्रोल केलंय. नितेश राणे devendrafadnavis यांच्याबद्दल काय बोलतायत आपण पाहूयात.
काही कोण करू शकणार नाही मला. काय करून दे या पोलिसांना मला भाषण रेकॉर्ड काय नाही, जास्तीत जास्त बायकोला दाखवू शकणार बाकी.
आज राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? फडणवीस. फडणवीस आडनावाचा माणूस आपल्याला कधी आरक्षण देणार का? हे पहिलं तुम्ही सगळेजण विचार करा. त्याच्या आडनावामध्ये खोट आहे, त्याच्यामुळे आपल्याला पुढे पाऊल टाकण्याचा विषयच नाही. काय हे राज्य सरकार, हे फडणवीसांचं राज्य सरकार, हे हाफचड्डीवाल्यांचं राज्य सरकार, हे आम्हाला कधी आरक्षण देणार नाही.
माझी मर्जी, बोलायचं तेव्हा बोलीन, नाही बोलायचं तेव्हा नाही बोलीन. तू माझ्या देशामध्ये येऊन मला सांगणार का की भारत माते की जय बोल? ते सोड, भारत माते की जय सोड तू बाजूला. तुला या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल, या बीजेपीच्या किंवा RSSच्या कुठल्याही कार्यकर्त्याला या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर आजपासून आमची एक सक्ती आहे. तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर अखंड महाराष्ट्राचा विजय असो ही गोष्ट तुम्हाला द्यायलाच लागेल. हे ठणकावून आम्ही तुम्हाला
सतत करत असताना आम्हाला दिसतायत मराठा समाज आणि दलित समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आणि मग मागून आरामात हसत बसायचं आणि मजा बघायची, हे जे काय प्रकार चालले ते थांबले पाहिजे.
नितेश साहेब कार्यक्रम करून टाकला, आता पोलिसांना मागे लागलेत, वाचवा. झाल्यानंतर फोन करा, विचारायला फोन करू नका. झाल्यानंतर सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. पोलिसांच्या समोर देतो, चिंता करू नका. माझा काही वाकडं करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हा लोकांना. तो साला हलकट टिपू सुलतान, त्याला नीचला आपण टिप्या म्हणतो, त्या टिप्याची हे लोक लाल करत बसले. मला फोटो आणला तर थुकीन साल्याच्या तोंडावर. काही कोण करू शकणार नाही मला. काय करून दे या पोलिसांना मला भाषण रेकॉर्ड काय नाही, जास्तीत जास्त बायकोला दाखवू शकणार.